परंतु आमच्या इकडं सासरी आल्यानंतर हे समजलं की आम्हाला vatpournima करणं हे धार्ज नाही. परंतु म्हणलं आज vatpournima आहे तर नवऱ्यासाठी काहीतरी स्पेशल. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे vatpournima. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर vatpournima हा सण सुवासिनींचा असतो. सगळ्या सुवासिनी वडाची पूजा करतात आणि प्रार्थना करतात की या जन्मी नाही तर सातो जन्मी मला हाच navra भेटावा यासाठी. परंतु हे फक्त महिलाच करतात, तर पुरुषांना मला विचारतच नाही की तुम्हाला हीच बायको पाहिजे का नाही सात जन्मी. तर सध्या हे ट्रेंड चालू आहे सगळीकडे. तर मग चला आपण पण वटपौर्णिमेची पूजा करून घेऊयात. तर आता वाजलेले आहेत 11 वाजून गेलेले आहेत, कारण की काय झालेलं स्त्रियांचं स्कूल वगैरे असतं. मग 10:30 वाजता त्याला घेऊन आले, 10:30पर्यंत असतं. मग यायला मला 11 वाजले. तर मग म्हणलं चला ब्लॉग वगैरे स्टार्ट करूया. सकाळी पण गडबडीत त्याचं 9:30लाच होतं. मग 9 वाजून 10 मिनिटांनी आम्ही निघतो घरातून, म्हणजे 15-20 मिनटं जायला लागतात, 15 मिनटं लागतात जायला, 5 मिनटं आधी स्कूलच्या, असं तर प्लॅनिंग असतं. तर मग चला त्याचं आवरून दिलं, मग त्याला घेऊन पण आले, मग तोपर्यंत माझं आवरलं. आणि आज काय झालं, मुहूर्त आहे, तर मग सकाळी 10:30पर्यंतचाच एक मुहूर्त होता आणि त्याच्यानंतर 12:30ला एक मुहूर्त चालू होतो. तर मग म्हणलं की आपण 12:30 नंतर जो मुहूर्त चालू होईल तर त्यावेळेस पूजा करून घेऊया. तर वटपौर्णिमेला मी तर लहानपणापासून असंच पाहिलेलं आहे की आपली मम्मी वगैरे किंवा शेजारच्या सोसायटीतले कॉलनीमधले सगळे ज्या महिला असतात तर त्या वडाला जातात फेरे घालायला. परंतु आमच्या इकडं सासरी आल्यानंतर हे समजलं की आम्हाला vatpournima करणं हे धार्ज नाही आहे. धार्ज नाही आहे म्हणजे वडाला फेरे वगैरे घालणं, वडाची पूजा वगैरे करणं ते धार्ज नाही, परंतु घरामध्ये जे आपण आहे तर ते पूजा वगैरे करू शकतो. तर मग सकाळपासून पूजेपर्यंत, पूजा होईपर्यंत उपवास धरलेला असतो जो की मी धरलेला आहे, आणि त्याच्यानंतर मग आपण घरामध्येच पूजा करणार आहे. तर ती कशी करते काय करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त पूजा वगैरे करायची, फक्त जे फेरे असतात तर ते घालायचे नसतात. तर मग चला ती पूजा वगैरे कशी करते काय करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी चला किचनमध्ये जाऊयात, कारण की आपलं देवघर किचनमध्येच आहे आणि मग देवघराच्या तिथे साईडलाच मी छोटीशी पूजा मांडणार आहे. तर चला पहिले तयारी वगैरे करून घेऊयात, मग साडी वगैरे वेअर करून रेडी होऊ. तर मग चला तुम्ही पाहू शकता इथं आपलं देवघर आहे, देवपूजा झालेली मगाशीच. आणि मग त्याच्यानंतर हा जो पाट आहे तर त्याच्यावरती वस्त्र वगैरे टाकून मग मी याच्यावरती पूजा करणार आहे. तर काय करतात आमच्याकडे हे घेतात, याच्यावरती इथं असं एक चित्र काढून मी दरवर्षी चिपकवत असते आणि मग त्याची पूजा वगैरे करून वडाच्या झाडाचं चित्र काढून मग त्याची पूजा वगैरे करतो. तर पूजेचं साहित्य सगळं पहिले रेडी करते आणि त्याच्यानंतर मग मी पण छान रेडी होते. तर आज सण आहे म्हणल्यावरती साडी घातल्यावरती कसं जरा सण असल्यासारखं वाटतं. तरी यांना सुट्टी नाही, परंतु ठीक आहे, व्हिडिओ कॉलवरती आपण बोलू शकतो. तर चला मग थोडंसं आवरून घेते, यांची एकदा परवानगी घेते की पूजा करू का नको, कारण की त्यांना पण पाहिजे ना मी 7 जन्म. तर मग ते विचारू आणि मग आपण सगळं पुढं पूजा वगैरे करू. तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tuned guys.
A few minutes later.
तर मग चला, तर तुम्ही पाहू शकता मी असं वडाचं झाड काढलेलं आहे. तर दरवर्षी मी हेच करते, कारण की माझे ड्रॉइंग स्किल काय एवढे चांगले नाही आहेत. तर मग असंच करते. काही जण कुंकवानी पण काढतात, परंतु मग ते कुंकवानी ऐन वेळेस नाही जमलं तर मग ते कसं पण येतं, त्यापेक्षा हे असं करून मग मी यालाच हळदी कुंकू लावते. तर मग चला हे पहिले मी इथं चिपकून घेते आणि मग इथं हे छान चिपकवल्यानंतर मी काय करणार, रेडी झाल्यावरती मग पूजा वगैरे करेन. आणि त्याच्या आधी मग मी इथं सगळं पूजेचं सामान घेऊन ठेवलेलं आहे, सगळं एकत्र केलेलं आहे. तर ते काय काय केलं ते तुम्हाला सगळं रेडी झाल्यावरच दाखवेल. आणि मग इथेच पाटावरती मी पूजा वगैरे करणार. तर मग ते सगळं आपण पाहूयाच. तर त्याच आधी मी छान रेडी होऊन येते, मस्त साडी वगैरे वेअर करते. सिम्पलच घालायचं चाललेलं, परंतु मोस्टली सणाला काय करतात सगळे काठवालीच घालतात. मग माझं पण तेच चाललं आहे, दिवाळीला जी घातलेली तीच घालते, कारण की मग ती काठवाली पण वाटते पैठणी टाईप आणि घालायला पण इझी जाते पटकन. आणि काही घरातच आहे, तर बाहेर पण जायचं म्हणलं सध्या पावसामुळे तर ते साडी नकोच वाटते, तर आपल्या घरात आहे तर मग तीच पटकन वेअर करते आणि थोडंसं रेडी होऊन मग करूयात आपण आज वटपौर्णिमेची पूजा. चल
1 hour later.
चला तर मग फायनली आता मी रेडी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही साडी वेअर केली, कारण की ही घालायला इझी पडते आणि सॉफ्ट असल्यामुळे मग ती पटकन घातली जाते. आणि वन साईड पिनअप घेतलं त्याच्यामुळे तर अजूनच टाईम वेस्ट नाही होत. आणि साधा सिम्पलसाच मेकअप केलेला आहे. तर मग चला आता घरातच पूजा करून घेऊयात. तर असं साधा सिम्पल लुक आहे माझा. तर मग चला आपण आता पूजा. तर मग चला, तर इथं आपलं पूजेचं सामान रेडी आहे. तर काय काय घेतलंय ते पहिले तुम्हाला सांगते. तर ओटी भरण्यासाठी इथं पीस आणि नारळ घेतलेला आहे. सोबतच इथं ओटीचं सामान आहे, याच्यामध्ये बांगड्या आणि जे काळं मंगलसूत्र असतं ते आहे. सोबतच इथे दोरा आहेत, फुलं, साखर आणि आज आंब्याचा मान असतो फळ म्हणून, तर मग इथे aamba घेतलेला आहे. आणि इथे आपण मगाशी झाड काढलेलं ते तर आहे. तर मग चला साधी सिंपल छोटीशी पूजा करून घेऊया. तर सगळ्यात पहिले हळदी कुंकू वाहून घेते. काय बेबी? हो.
साखर दे, ठीक आहे? त्याला साखर खूप लई आवडते.
हो.
हा, लई देतो.
खूप आवडते का लय आवडते?
लई. थोडीशी नाही आवडत, थोड्याशाने पोट नाही भरत. मग मी तर छोट्या गणपतीला घेतो आणि तो मोठ्या गणपतीला देव बाप्पा कर.
हो.
नंबर 1 गणपती. अब नंबर 1 पेन. अब नंबर 1 बॉल.
aamba कुठे ठेवलं?
अब नंबर 1 बॉल.
समोर ठेव. आणि त्याच्यानंतर हे जे कापसाचं बनवलेलं असतं तर ते पण बनवलेलं आहे. तर मग ते पण आपण इथं वडाच्या तिथं ठेवूया. गोडामध्ये साखर. तर चला तर मग अशी साधी सिंपलशी पूजा माझी करून झालेली आहे. आणि सिंपलच घरात म्हणल्यावरती मी अशीच करते, एकदम साधी सिंपलशी. आणि मग त्याच्यानंतर काय उपवास असतो, मग तो उपवास वगैरे सोडायचा. तर चला मग 2च्या आतमध्येच मुहूर्त होता, 12:30 वाजून गेलेले, 12:37 काहीतरी मुहूर्त होता, तर ते 2:07पर्यंत होता. मग आता 1 वाजून गेलेले आहेत. तर मग चला आता पूजा होईपर्यंत 1:30 तर वाजलेच असतील. तर मग चला आता उपवास वगैरे सोडून घेते, श्रेयांशला पण जेवायला घालते. आणि मग रोजचंच आपलं रुटीन, थोडासा आराम करतो, त्याचं पण मग आता स्कूलमधून येतो तर थोडासा आराम वगैरे केला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर आपलं इव्हिनिंगचं रुटीन चालूच होईल. मग तुम्ही कशी करता पूजा घरच्या घरी, साधी सिंपल अशीच करता का? प्रत्येकाचे कसं वेगवेगळ्या पद्धती असतात. आता इकडे कसं आपल्याकडे aamba असतो तर इकडे फणस पण असतो, तर असं पण करतात. आणि ओट्या वगैरे पण भरतात मग सगळ्या जणी बायका आल्या खाली तर. तर मग अशी पद्धत असते प्रत्येकाची वेगवेगळी. तर मग मी ह्या पद्धतीने करते. तर मग चला छान पूजा वगैरे झालेली आहे. आणि हे असले तर मग नमस्कार वगैरे करायचा असतो, परंतु हे नाही येत आता. तर मग चला अशी छान पूजा वगैरे झालेली आहे. आणि मग आपण छान उपवास वगैरे सोडूयात. आणि मग पुढे काय काय होतं दिवसभरात ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी छान आम्ही आराम वगैरे केला, त्याच्यानंतर इव्हिनिंगचं रुटीन झालं, नाश्ता वगैरे, आता स्वयंपाक झालेला आहे. आणि म्हणलं आज vatpournima आहे तर काहीतरी स्पेशल बनवा यांच्यासाठी, काहीतरी स्वीटमध्ये.
कुडुक कुडुक.
तर काय बनवणार आहे आज मम्मा स्वीटमध्ये?
काय?
काय बनवणार आहे मी आता?
mangoचा sheera.
mangoचा sheera म्हणजेच आंब्याचा sheera बनवणार आहे. तर तो कसा बनवते काय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. एकदम इझी आणि क्विक recipe आहे. तर म्हणलं चला यांच्यासाठी आज काहीतरी स्वीट बनवूयात.
कुडुक कुडुक.
कोणासाठी बनवणार आहे मम्मा?
पप्पासाठी.
तू पण खाणार ना? हां, तुमच्या दोघांसाठी बनवणार. ठीक आहे, तर चला मग थोड्या वेळाने मी बनवेल, कारण की तो गरम गरमच छान लागेल.
कुडुक कुडुक. कुडुक कुडुक.
मग सगळी पहिले प्रिपरेशन करून ठेवते, मग हे आल्यावरती गरमागरम बनवेल आणि ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो
Tune guys.
Stay tuned guys. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आपण आता बनवणार आहे आंब्याचा sheera म्हणजे mango sheera. तर त्याच्यासाठी मी इथं मिक्सरमधून आंब्याचा रस काढलाय, म्हणजेच याच्यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत, साखर आणि आपलं इलायची, आणि सोबतच एक aamba कट करून ते छान मिक्सरमधून त्याचं मिश्रण करून घेतलं, म्हणजेच आपला थोडासा mango ज्यूस झालेला आहे. तर आता थोडेसे जे ड्रायफ्रुट्स राहिलेले तर ते मी थोडेसे फ्राय करून घेते. तर चला तर मग मी थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ते छान गोल्डन ब्राऊन करून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये पुन्हा एकदा तूप टाकलेलं आहे. तर आता आपला फक्त sheeraच बनवायचा राहिलेला आहे. आणि इकडे मी हुलग्याचं कढण बनवलेलं आहे, मस्त अशी हुलग्याची भाजी बनवली आणि सोबत भाकरी आहे. तर म्हणलं स्वीटमध्ये काहीतरी. तर प्रसादाचा sheera बनवताना आपण मोस्टली काय करतो, पहिले जो रवा असतो तो भाजून घेतो, परंतु प्रसादाचा sheera बनवताना खूप सगळ्या तुपामध्ये तो छान असा परतून घेतात. तर मग मी आज तसाच बनवत आहे. तर हा आपण छान लो फ्लेमवरती मस्त असा गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. जास्त पण ब्राऊन नाही करायचा, नाही तर मग काय होतो कलर, तसं मोस्टली आपला कलर तर येलोच येणार आहे, परंतु जास्त पण ब्राऊन नाही करायचा. चला हा छान मी असा एकदम लो फ्लेमवरती छान भाजून घेते, सारखा हलवत राहायचा. आणि मोस्टली काय करायचं, जी जाड तळाची कढई असते किंवा तुम्ही काय पातेलं वगैरे यूज करत असाल तर त्याचा जो तळ आहे तो जाड पाहिजे, म्हणजे काय होतं लवकर जळत नाही आणि छान असा भाजला जातो आणि छान स्मेल येतो त्याचा. तर चला तर मग रवा छान भाजून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये काय केलं, एक जो आपण फुलपात्रू घेतलेलं तर तेवढं दूध ॲड केलं आणि ते छान असं शिजवून घेतलं. परंतु ती क्लिपच माझ्याकडून डिलीट झाली का काय, ती अवेलेबलच नव्हती. मी कोमट करून ठेवलं आहे आणि तर मग थोडंसं कोमट पाणी ॲड करते, म्हणजे काय होईल तो जो रवा आहे तर तो छान फुलला जाईल, छान शिजला जाईल. फक्त दुधामध्ये शिजायला काय होतं थोडासा टाईम लागतो.
पाण्यामध्ये तो छान व्यवस्थित असा फुलला जातो. तर मग मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं. आणि तुम्ही पाहू शकता ही सगळी जी प्रोसेस आहे तर मी ती स्लोच गॅसवरती केलेली आहे, म्हणजे काय होतं हे पण छान. आता मी याच्यावरती 5 मिनिट झाकण ठेवते आणि वाफ घेते, म्हणजे जो रवा आहे आपला तो छान फुलला जाईल. आणि थोडंसं प्रत्येक पदार्थ वाफेवर केला ना तर त्याची टेस्ट थोडी जास्त उठून येते, तर त्याच्यासाठी आपण हे करूयात. आणि मग त्याच्यानंतर याच्यामध्ये साखर मी ॲड करणार थोडीशी, आणि याच्यामध्ये साखर बारीकच केलेली त्याच्यामुळे काही जास्त हे करायची गरज नाही. आणि हे आपण वरतून ॲड करूया. तर चला 5 मिनटं छान वाफ काढून घेते आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया.
A few moments later.
तर चला मग आता 5 मिनिट झालेले आहेत अंदाजे आणि मी झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी बोललेले ना की वाफेवरती छान sheera फुलला जातो, जो आपला रवा आहे तो मस्त असा सॉफ्ट सॉफ्ट झाला. आता आपण याच्यावरती साखर ॲड करूया, गोडीनुसार साखर ॲड करायची. आणि याच्यात मी ऑलरेडी थोडीशी साखर वाटून घेतली आहे, कारण की विलायची मग लवकर बारीक होत नाही तशी. आणि हे छान असं एकदम लो फ्लेमवरती हलवून घ्यायचं. तर आता काय होईल, या साखरेला छान असं पाणी सुटलं जाईल आणि त्या पाण्यामध्ये हा जो sheera आहे तर तो अजून सॉफ्ट होईल. तर मग त्याच्यामुळे आपण हे छान हलवून घेऊया, साखर सगळी एकजीव करूया आणि पुन्हा त्याच्यावरती 2 मिनिट झाकण ठेवूया. असं तळ वगैरे छान क्लीन करून घ्यायचं, म्हणजे काय होतं मोस्टली जे मिडलला असतं जे खाली तर ते थोडंसं जळलं जातं. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा आणि असा शाईनवाला, तुपामुळे थोडं तूप एक्स्ट्रा टाकलं की पदार्थाला कोणत्या पण छान शाईन येते. तर चला, आणि असं म्हणतात की प्रत्येक जो गोड पदार्थ आहे त्याची अजून चव वाढवण्यासाठी, त्याचा गोडवा वाढवण्यासाठी चिमूटभर मीठ टाकावं, म्हणजे त्याचा छान गोडवा वाढतो.
मम्मा, मम्मा घे ना, मी चड्डी घातली.
तुला यायचं वरती?
हा, मम्मा कसं दिसणार?
हो ना, तू पण दिसला पाहिजे ना.
हा,
तर श्रेयांशला वरती यायचं कारण की मग तो दिसणार नाही. मग सिट प्रॉपरली, खाली बस.
हे कोणचं शिलाई?
देखा देख अब मेरा जादू कैसे मॅजिक करती हूँ.
केसा केस.
बघ आता हा व्हाईट sheera दिसतोय का नाही?
हा
तर आता तोच टाइम आहे जेव्हा आपण याच्यामध्ये आंब्याचा हा जो रस आहे तर तो ऍड करणार आहे.
हा, मम्मा थोडा अजून घे ना aamba.
अजून घेऊ. तर बघा aamba लवर आणि हे छान आपण असं मिक्स करून घेऊया.
चांगला नाही लागणार मग. अरे मम्मा, ह्याच्यात बदाम का टाकला? बदाम असंच खायचंय.
पप्पाला आवडतो ना बदाम. आमरस टाकल्यावरती आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे त्याची जी आमरसची टेस्ट आहे तर ती सगळ्या शिऱ्याला लागली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता आता तो जो आमरस टाकल्यावरती मी ते छान असं मिक्स करून घेतलं, कारण की मग त्याच्या काय होतात गाठी वगैरे होतात, मग त्या सगळ्या तुम्हाला व्यवस्थित फोडून घ्याव्या लागतात. म्हणजे काय होतं, जो आंब्याची टेस्ट आहे तर ती पूर्ण शिऱ्याला लागली जाते. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आमरस टाकल्या अजून एकदम सॉफ्टनेस आलेला आहे आणि अजून थोडा फ्लफी झालेला आहे आपला sheera. तर मग चला असंच पुन्हा एकदा 2 मिनिट आपण एक झाकण ठेवूयात, गॅस बंद करूयात आणि त्याची छान वाफ काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग मी सर्व करते. ओके, कशी कशी मॅजिक केली मम्माने?
हा. अशी.
डायरेक्ट केली का नाही?
हा.
घेऊन घ्या हाय फाय. तर चला तर मग फायनली इथे आपला sheera रेडी झालेला आहे. तोपर्यंत साईडला मग मी इकडे सगळं जे आपलं वरतून डेकोरेशन करायचं आहे तर त्याचं हे करून घेतलं. तर चला आता यांना सर्व करते. तर म्हणजे थोडंसं असा केक शेपमध्ये बाउल याच्यामधून काढते, म्हणजे छान त्याला आकार येईल. तर मग मी पहिले याच्यामध्ये हा sheera ट्रान्सफर करणार. तर तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असा मऊ लुसलुशीत sheera आपला रेडी आहे. तर हा मी याच्यामध्ये थोडा वेळ असंच ठेवते व्यवस्थित आणि तोपर्यंत देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर पाहूयात आता. टिंटिरिंग. तर तुम्ही पाहू शकता तो अशा प्रकारे निघून आलेला आहे sheera. मी असं थोडंसं त्याला हे करून घेते आणि थोडेसे याच्यामध्ये जातील ड्रायफ्रूट्स.
आणि मग त्याच्या वरतून जाईल mango sheera म्हणल्यावरती mango तर यायलाच पाहिजे त्याच्यामध्ये. तर थोडंसं असं केकसारखं म्हणलं चला करूया. जे फ्रूट केक असतात त्याच्या असं मधोमध बरोबर असं फ्रूट, जो फ्रूटचा केक असेल ते फ्रूट कट करून टाकलेले असतात.
चला तर मग यांना छान सर्व करते, पाहूया त्यांना कसा आवडतोय का नाही ते. याच्या आधी पण मी बनवलेलं तर यांना आवडलेला, परंतु म्हणलं आज vatpournima आहे तर नवऱ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवूयात. असं म्हणतात पुरुषाच्या मनाचा रस्ता हा त्याच्या पोटातून जातो. तर मग चला आज त्यांना खुश करूयात. तर असा आपला sheera रेडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली recipe, तुम्ही याच पद्धतीने बनवता का नाही ते नक्की सांगा. आणि बनवत नसाल तर एकदा नक्की ट्राय करा, कारण की आता आंब्याचा सीझन संपत आलेला आहे. तर चला मग छान आम्ही एन्जॉय करतो, जेवण वगैरे करून घेतो. जेवणात सांगितलं हुलग्याची भाजी आहे आणि सोबतच भाकरी. तर संध्याकाळचं भाकरी असं चुरून खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. आज दुपारी पण दुपारपर्यंत उपवासच होता आणि मग त्याच्यानंतर थोडंसं जेवण वगैरे केलं आणि तरी पण आता भूक लागलेली आहे, छान चुरून खाल्ल्याशिवाय असं पोट भरत नाही. तर मग चला, कसा वाटला vatpournima'ची पूजा आणि स्पेशल बनवलेला आंब्याचा sheera ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.